कोल्हापुरी पायतानची चोरी, प्राडा ब्रँडनं घेतलं कोल्हापूरचं सोनं. नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर म्हणलं तर आपल्याला आठवतो तो कोल्हापूरचा शाही इतिहास आणि त्याचसोबत कोल्हापूरचं शाही पायतान म्हणजेच कोल्हापुरी चप्पल. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी आपल्या महाराष्ट्राच्या अभिमानाशी जोडलेली आहे. कोल्हापूरची शान म्हणजेच कोल्हापुरी पायतान. पण हीच पायतान आता एक विदेशी कंपनी लाखोंच्या किमतीमध्ये विकत आहे आणि त्यात कोल्हापूरचा साधा उल्लेख सुद्धा नाही. ही केवळ चोरी नाही, ही आपल्या संस्कृतीची लूट आहे. मित्रांनो, कोल्हापुरी पायतानचा इतिहास तब्बल आठशे वर्षांहून अधिक जुना आहे. या चपलांचा उगम सांगली आणि कोल्हापूर परिसरात झाला. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात या चपलांना विशेष प्रोत्साहन मिळालं. कोल्हापूरचे विशेष कारागीर हे पाटण शुद्ध चामड्यापासून बनवत असत आणि आताही बनवतात. ते बनवायला सुद्धा बरीचशीच मेहनत, कसब आणि वेळ लागतो. पूर्ण एक दिवस चामडं भिजवत ठेवून मग त्यापासून कोल्हापुरी नक्षीदार पायतान बनतं आणि हे जगात कोल्हापूर सोडून कुठेही बनत नाही बरं का. या चपलांना खास बनवणाऱ्या गोष्टी म्हणजे शुद्ध चामडं, हाताने केलेली सुंदर नक्षीकाम, कोणत्याही सिमेंट किंवा प्लॅस्टिक शिवाय बनलेली टिकाऊ रचना, उन्हाळा, पावसाळा किंवा थंडी कधीही वापरण्यासाठी योग्य. आजही महाराष्ट्रातील शेकडो कारागीर पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय करत आहेत. पट्टी बंटू, राणी बट्टा, आबा कापशी, लिंगनरू, संकेश्वरी सरकार, कापशी, कुरुंदवाडी, वेणीपट्टा, मडीलागे, माठ असे अनेक विविध प्रकार कोल्हापुरी चप्पलमध्ये उपलब्ध आहेत. आपल्याकडे कोल्हापुरी चप्पल आठशे ते तीन हजार रुपयांमध्ये मिळतं. ही चप्पल युनेस्कोच्या हस्तकला वारसा यादीतही स्थान मिळवू शकली असती, कारण ती फक्त एक चप्पल नाही तर आपला तो वारसा आहे. बॉलिवूड सेलिब्रिटींपासून ते परदेशी फॅशन डिझायनरपर्यंत कोल्हापुरी चप्पलचे फॅन्स आहेत. पण मित्रांनो, सध्या धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. इटलीतील प्राडा नावाची लक्झरी फॅशन कंपनी जगभर प्रसिद्ध. त्यांनी अलीकडेच एका फॅशन शोमध्ये एक अशी चप्पल सादर केली जी अक्षरशः कोल्हापुरी पायतांची हुबेहूब कॉपी आहे आणि त्या चप्पलची किंमत आहे एक लाख पाच हजार रुपये. हो, ऐकून धक्का बसतोय ना? या चप्पलमध्ये कोल्हापूर, महाराष्ट्र किंवा इंडिया या शब्दांचा कुठेही उल्लेख नाही. आपली भूमिका आपण काय करू शकतो? मित्रांनो, ही केवळ कलाकृतीची चोरी नाही, ही आपल्या मेहनती कारागिरांची, आपल्या संस्कृतीची आणि ओळखीची चोरी आहे. आपण काय करू शकतो? लोकांनी कोल्हापुरी चप्पलचा जी I tag म्हणजेच जिओग्राफिकल इंडिकेशन्स आहे हे सगळ्यांना सांगावं. कारागिरांना थेट सपोर्ट करावा. स्थानिक चप्पल खरेदी करा. सरकार आणि सोशल मीडियावरती आवाज उठवा. प्राडा आणि अशा कंपन्यांना टॅग करून त्याचं उत्तर मागा, कारण कोल्हापुरी एक चप्पल नाही, कोल्हापुरी मातीतून तयार झालेली पायतान आज जगाच्या मंचावर पोचले आहे. पण तिच्या नावानं, तिच्या मुळानं ती ओळखली जावी हीच खरी लढाई आहे. जर तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि शेअर करा. आपली संस्कृती कोण चोरून येते ते सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या. जर आपल्या पायतांचं नाव कोणी पुसून टाकत असेल तर ती केवळ चप्पल गमावणं नाही, ती आपली ओळख गमावणं आहे. तुम्ही तयार आहात ना या आवाजात आवाज मिसळायला? सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि सांस्कृतिक जागरणाची ही लढाई जिंकूया एकत्र.